भाजयुमोच्या 'नमो मॅरेथॉन' स्पर्धेला वर्ध्यात उत्स्फूर्त प्रतिसाद. पालकमंत्री पंकज भोयर व माजी क्रिकेटपटू केदार जाधव यांच्या हस्ते स्पर्धेची सुरुवात व बक्षीस वितरण. भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजताच्या सुमारास आयोजित नमो मॅरेथॉन स्पर्धेला वर्धा शहरात भरघोस प्रतिसाद लाभलाय. युवक, युवती, बालक तसेच ज्येष्ठ नागरिकांचा स्पर्धेत सहभाग दिसून आलाय. स्पर्धेची सुरुवात न्यू इंग्लिश हायस्कूल येथून करण्यात आली. पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर व आंतरराष्ट्रीय माजी क्रिकेटपटू केदार जाधव यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून स्पर्धेचा शुभारंभ झालाय. यावेळी पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांचीही विशेष उपस्थिती होती. मॅरेथॉनचा मार्ग शिवाजी चौक, आर्वी नाका मार्गे I T I टेकडीपर्यंत होता. स्पर्धेनंतर तालुका क्रीडा संकुल येथे विजेत्यांना बक्षीस देण्यात आलं. या स्पर्धेत वर्धेतील नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. ही विविध वयोगटातील धावपटूंमुळे शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. या उपक्रमाचं आयोजन भाजयुमोचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज शिंदे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलंय. भाजयुमोच्या माध्यमातून भविष्यातही सामाजिक व युवक केंद्रित उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे, असं शिंदे यांनी यावेळी सांगितलंय.
मोठ्या प्रमाणात आज नमो मॅरेथॉनचा स्पर्धेला प्रतिसाद मिळाला. अनेक मुलींनी पण सहभाग घेतला. मोठ्या प्रमाणात मुलंसुद्धा या स्पर्धेमध्ये होते. बऱ्यापैकी आज पावसाने सुद्धा आम्हाला साथ दिली. युवा मोर्चाचं हे आयोजन अत्यंत यशस्वीरित्या पार पडलं. अशा प्रकारचे उपक्रम आधीही घेण्यात आलेले होते. रक्तदान शिबिराचा हा नुकताच झालेला कार्यक्रम असो किंवा अनेक पद्धतीचे कार्यक्रम आपण भविष्यातही आपण घेणार आहोत, याबद्दल काही हे नाही. आणि भविष्यातही अशा प्रकारचे उपक्रम युवा मोर्चाच्या माध्यमातून चालू राहणार.
आयोजकांचं अभिनंदन करतो, पृथ्वी शिंदे त्याच्या टीमचं देखील अभिनंदन करतो की ह्या ठिकाणी नमो मॅरेथॉन आपण घडवून आणली, त्याच्यामध्ये सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांचं देखील मी अभिनंदन करून.
भारतीय जनता युवा मोर्चा वर्धा जिल्हा द्वारा आयोजित खुली मॅरेथॉन याचा आज उद्घाटन सोहळा प्रकरणी मला आज इथे आपले माननीय लाडके आमदार डॉक्टर पंकज भाऊ भोयर यांनी मला इथं निमंत्रित केलं, त्याबद्दल मी तुमचं पहिल्यांदा धन्यवाद. खास करून जे स्पर्धक आहेत, जे ह्या मॅरेथॉनमध्ये पळणार आहेत, मला वाटते या सगळ्यांसाठी मला एक दोन गोष्टी सांगायच्या आहेत. खास करून तुमच्यातले जे तरुण आहेत, मला बरेच इथे तरुण दिसत आहेत, यंग मुलं आहेत, शाळेमधले आहेत, कॉलेजमधले आहेत. मला वाटते आपल्या सगळ्यांच्या हातात सर्वात प्रथम तर वर्ध्याचं भविष्य आणि त्याच्यानंतर महाराष्ट्राचं आणि मग भारताचं. या भारताच्या भविष्याची जबाबदारी आपल्यावर आहे आणि जेव्हा जबाबदारी तुमच्यावर असते तेव्हा तुमचे खांदेच नाही तर पुढचं तुमचं शरीर मजबूत असलं पाहिजे. आणि शरीर मजबूत ठेवण्यासाठी नियमित व्यायाम करणं गरजेचं आहे. तर मला खूप आनंद होतो आहे सांगताना की भारतीय जनता युवा मोर्चाचे जे अध्यक्ष आहेत इथे, त्यांनी डॉक्टर पंकज भाऊ भोयार यांच्या मार्गदर्शनाखाली ही जी खुली मॅरेथॉन स्पर्धा घेतली आहे. आणि इथे येण्याच्या आधी मी डॉक्टर पंकज भाऊ भोयार असतील किंवा आमचे हितचिंतक रोमी भाईंदर असतील यांच्याबरोबर एकंदरीत वर्धा जिल्ह्याच्या खेळाडूंसाठी स्पोर्ट्स कल्चर डेव्हलप करण्यासाठी त्यांच्याकडे ज्या योजना आहेत हे ऐकून मी ॲक्च्युली थोडं आश्चर्यचकित झालो की मी पहिल्यांदा या भागात येतो आहे. मी नागपूरपासून तळेगावला एकदा गेलो होतो रोमीजींच्या अकॅडमीवर, पण जेव्हा मी इकडे आलो पहिल्यांदा मी एवढं एक्सपेक्ट करून नव्हतं आलो की डॉक्टर पंकज भाऊंकडे एवढ्या योजना तयार असतील ज्या तुमच्या वर्ध्यातल्या लोकांसाठी आणि फक्त तरुण किंवा मध्यमवर्गीय लोकांसाठी नाही तर वृद्ध असतील किंवा शाळेत शाळेतली मुलं असतील या सगळ्यांसाठीच्या योजना तयार करण्याच्या त्यांच्याकडे बऱ्याचसे आयडियाज रेडी आहेत आणि त्याच्यावर ते आणि रोमीजी हे नक्कीच काम करत आहेत. पण या सगळ्याला सर्वात महत्त्वाची अजून एक गरज जी लागणार आहे ते तुमच्यासारखे स्पर्धक हे जास्तीत जास्त गर्दी कर जेव्हा करतील स्पर्धांमध्ये, त्यांनी निर्माण केलेल्या तुमच्यासाठीच्या योजनांमध्ये जेव्हा तुम्ही सहभाग घेताल तेव्हा त्यांना पण मला वाटतंय की त्यांच्या कामाची एक पावती मिळेल. त्यामुळं हे एक ना असं नातं आहे की फक्त त्यांनीच द्यायचं असं नाही, तुम्हालाही द्यावं लागणार आहे तुमचे योगदान, फक्त या वर्धा जिल्ह्यासाठी नाही तर महाराष्ट्रासाठी.